नमस्ते, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण सुपर हेल्दी सुपर टेस्टी मस्त अशी आंबट गोड चवीची आवळा कँडी बनवणार आहोत. आणि आवळा कँडी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. आणि ही आवळा कँडी बनवत असताना काही काही वेळेला काळी पडते किंवा मार्केटसारखी जमत नाही, त्यासाठीच आज मी भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत ज्यामुळे आवळा कँडी अगदी मार्केटसारखी बनेल आणि वर्षभर टिकेल. तर सर्वात पहिल्यांदा आवळा कँडीसाठी आवळा निवडत असताना असा हलकासा सोनेरी कलरवर असणारा आवळा घ्यायचा, कारण हिरवागार कलर असणारा आवळा कोवळा असतो आणि खूप जास्त तुरटही असतो. त्याचबरोबर आवळा फ्रेश असावा. तर मी येथे आवळा कँडी बनवण्यासाठी 1.5 किलो आवळा घेतला आहे. हा आवळा मी मिठाच्या पाण्यामध्ये 1 तास ठेवला होता आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर आवळा कँडी बनवण्यासाठी आवळा मध्यम ते मोठा घ्यायचा. आवळा जितका मोठा असेल तितकी आवळा कँडी खूप सुंदर दिसते, पण मला मोठा आवळा मिळाला नाही, त्यामुळे मी मीडियम साईजचा आवळा घेतला आहे. आता हे आवळे वाफवून घेऊ. आता हा आवळा डायरेक्ट पाण्यामध्ये वाफवून किंवा उकडून घेतला तरीही चालू शकतो, पण आवळा डायरेक्ट पाण्यामध्ये उकडला गेला तर पाण्यामध्ये आवळ्यातील सर्व विटॅमिन्स जातात. त्यामुळे आवळा शक्यतो मोदक पात्राच्या चाळणीमध्ये, स्टीमरमध्ये किंवा इडली पात्रामध्ये अशा पद्धतीने वाफवून घ्यायचा. तर मी हा आवळा 20 मिनिटं मीडियम फ्लेमवरती वाफवण्यासाठी ठेवून दिला. तर मी येथे 1.5 किलो आवळा वाफवण्यासाठी ठेवला होता, त्यामुळे मला 20 मिनिटं लागली. तुमच्या आवळ्याच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त वेळ लागू शकतो. तर इथे 20 मिनिटं आवळा वाफवल्यानंतर आवळा पहा कलरही चेंज झाला आहे आणि या आवळ्याच्या पाकळ्या अगदी उमलल्या गेल्या आहेत. हलक्या हाताने दाबल्यानंतर याच्या पाकळ्या वेगळ्या होतात, म्हणजे आपला आवळा अगदी व्यवस्थित वाफवला गेला आहे. आता हा आवळा मी अर्ध्या तासासाठी फॅन खाली सुकवण्यासाठी ठेवला होता. अर्ध्या तासानंतर या आवळ्याच्या वरती जे एक्स्ट्राचे पाणी होतं ते पूर्णपणे सुकलं गेलं आहे. आता या आवळ्यातील बी काढून अशा पद्धतीने पाकळ्या वेगळ्या करून घेऊ. तर हा आवळा किती बहुगुणी आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्वचा तजेलदार राहते, केस मजबूत आणि चमकदार बनतात, शरीरामध्ये इम्युनिटी वाढवण्याचं काम करतं, पित्तनाशक आहे. असे हजारो फायदे हा आवळा खाल्ल्यामुळे होतात. त्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी किमान थंडीमध्ये तरी रोज एक आवळा खावा. तर पहा, मी सर्व आवळ्यांच्या बॅ काढून टाकून पाकळ्या करून घेतल्या. आता मी येथे 1.5 किलो आवळ्यासाठी 800 ग्रॅम साखर घेतली आहे. आता ही साखर नंतर वेस्ट जाऊ शकते, त्यामुळे खूप जास्त साखर घ्यायची नाही. त्याचबरोबर आवळा आणि साखर मिक्स करण्यासाठी काचेचं किंवा प्लास्टिकचं भांडं घ्यावं, कारण कोणताही आंबट पदार्थ स्टील किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये ठेवला तर त्याची रिॲक्शन भांड्यावर होते. त्याचबरोबर आवळा कँडी ही काळी पडते.
त्यामुळे प्लास्टिकच्या डब्यामध्ये मी आवळा आणि साखर चांगली मिक्स करून घेतली आणि त्यानंतर यामध्ये 2 चमचे लिंबूचा रस ॲड केला. तर ही आवळा कँडी काही दिवसानंतर काळी पडते आणि ही आवळा कँडी अगदी वर्षभर मार्केटसारखी पांढरी शुभ्र राहण्यासाठी यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस ॲड करायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण लावून 2 दिवस ठेवून द्यायचं. तर मी सोमवारी रात्री या आवळ्यामध्ये साखर मिक्स करून ठेवली होती आणि मंगळवारी सकाळी या आवळ्यातील मॉइश्चरमुळे साखरेचा भरपूर असा पाक तयार झाला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण लावून ठेवून द्यायचं आणि याच पद्धतीने बुधवारीही चमच्याने एकदा आवळा सिरपमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि गुरुवारी सकाळी या साखरेच्या पाकातून आवळे काढून घेतले. तर एका चाळणीमध्ये हे आवळे घेतले आणि नितळण्यासाठी 5 मिनिटं या चाळणीमध्येच ठेवून दिले आणि 5 मिनिटानंतर आवळ्यातील पूर्ण पाक नितळला गेला आहे आणि पाकामध्ये आवळा मुरून अगदी रसरशीत बनला आहे. आता हा आवळा मी 2 प्लेटमध्ये टिश्यू पेपरवरती एकसारखा लावून घेतला आणि आवळ्यामध्ये जो सिरप तयार झाला होता तो फेकून न देता त्याचं काय करायचं ते व्हिडिओच्या सर्वात शेवटी मी सांगेनच. आणि ही आवळा कँडी एक दिवस उन्हामध्ये आणि 2 दिवस घरामध्ये म्हणजे सावलीमध्ये मी सुकवून घेतली आहे. तर मी सध्या पंजाबमध्ये राहते आणि इथे खूप जास्त कडक ऊन नाही, तर 12 वाजता अगदी कोवळं ऊन आहे. त्यामुळे मी उन्हामध्ये 2 दिवस आणि सावलीमध्ये 1 दिवस वाळवला आहे. जर कडक ऊन असेल तर 1 दिवस उन्हामध्ये आणि 1 दिवस सावलीमध्ये वाळवू शकता किंवा तुम्ही घरामध्ये पूर्णपणे 4 दिवस फॅनखालीही सुकवून घेऊ शकता. तर मी हा आवळा 2 दिवस उन्हामध्ये आणि 1 दिवस सावलीमध्ये म्हणजे घरामध्ये सुकवून घेतला आहे आणि आवळा पहा जराही काळपट पडलेला नाही. आता हा आवळा असाच काचेच्या भरणीमध्ये ठेवून स्टोअर करू शकतो किंवा अशा पद्धतीने वरून 2 चमचे पिठी साखर ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी मार्केटमध्ये मिळते तशी आवळा कँडी बनून तयार होते. आणि ही आवळा कँडी पहा आतून एकदम सॉफ्ट आहे, अगदी पेठ्यासारखी ही आपली आवळा कँडी बनून तयार झाली आहे. आणि मुख्य म्हणजे ही आवळा कँडी वर्षभर टिकते आणि लहान मुलांनाही खूप आवडते. त्यामुळे ही सुपर टेस्टी सुपर हेल्दी माझ्या पद्धतीची मस्त अशी आंबट गोड चवीची आवळा कँडी नक्की ट्राय करून पहा. तसेच आवळा कँडीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. तर हा आवळा आणि साखरेचा जो शिल्लक राहिलेला सिरप आहे हा फेकून न देता काचेच्या बॉटलमध्ये भरून 15 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आणि ज्यावेळेस सरबत बनवायचा असेल त्यावेळेस सरबतमध्ये साखर न वापरता हा सिरप वापरून आपण सरबत बनवू शकतो. चला तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you, bye.